हां, ही मी घेतली आहे मम्मीला माझ्याकडनं लग्नासाठी. तर हिला बघा ना, लटकनच इतके हेवी आहेत ना, खूप सुंदर साडी ही. आणि ते नवीनच पॅटर्न आलेला आहे. तर हा मी चॉईस केलेला मम्मीसाठी. आकाशी आणि पिंक कलर आहे.
आता पूजापाठ केलेला आहे एस केने आणि आता इथे लावलेलं आहे लगेच ते म्हणजे भाजी मटणाची.
मसाला, आगरी मसाला, हळद आणि धना पावडर. आणि टाकूया मटण
आणि मटण जो दिलेलं आहे ते म्हणजे नवऱ्याने नव
नवऱ्याने. तर गाईज ना साड्या आल्यात पॉलिशिंग करून, तर साड्या मी दाखवते नको.
माईक आणू का खालून मस्त गाडीतनं?
तर याच्यामध्ये एक मग दोन मम्मीच्या साड्या आहेत आणि एक माझी साडी आहे. तर माझी मी कधी घालणार आहे मला माहिती नाही, ॲक्च्युली आवडली म्हणून मी घेऊन ठेवली आहे. तर ठीक आहे, बघूया आधी मम्मीच्या पहिले बघूया कोणत्या कोणत्या साड्या.
कसल्या साड्या लग्नाच्या?
हा, लग्नाच्या.
ओ my God, लग्नाच्या साड्या तुम्हाला अगोदर दाखवून देतो, तेव्हा आम्हाला दाखवायला एवढं म्हणजे टाईम नाही भेटणार, गडबड असेल तर बघून घ्या.
यस, माझी झाली पहिले. हा माझा माझी पण
नाही तुझी पहिले, तुझी पहिले, तुझी पहिले पोरीची. Tan tan oh my god, gold colour ही मीच घेऊन दिली एस केला, पैसे मीच भरले.
कोणी?
आणि ही साडी कितीची असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला प्राईस सांगेल मी या साडीची.
ओके, प्राईज नाही सांगायची,
नाही नाही सांगायचे लोकांना सांगितलं ऐकायला.
मला लोक ओरडतील.
एस केची साडी सांगतात कितीला आहे.
मस्त साडी गोल्डनमध्ये. ॲक्च्युली माझ्याकडे एक पण कलर नव्हता आणि हा एकदम असा गोल्डन कलर पण नाही आहे चमकी धमकीचा, असं थोडासा
बोल
तर असा चमकी धमकी पण नाही, असं थोडंसं मॅट लुकमध्ये येतो. तर कसं वाटेल मस्त सांगा मला. आणि कधी घालू हे पण सांगा.
भाऊ, भाऊ दाखव नीट दाखव.
ॲक्च्युली मी कधी घालायचं नाही सांगी सम म्हणजे स्वतःला ठरवलं नाही कधी घालायचं आहे, पण हे मला बोलले कलर खूप छान आहे. आणि किती वेळ लागला सांगा चॉईस करायला?
ही मी केली पाच मिनिटामध्ये.
तुम्ही पाच मिनिटामध्ये. आणि मी पण नाही बोलली का दुसरे दाखवा कलर म्हणून. म्हणजे हजबंडला आवडली, मम्मी पप्पांना आवडली, तर लगेच हो बोलून टाकली आणि घेऊन टाकली.
ह्याच्यावर कसं मद्रासी लुक करू शकतो, परत मराठी लुक होईल, सर्व होईल. मस्त साडी आहे, एक नंबर कडक, कोणीच नसेल केली अशी.
ह्याच्यामध्ये नऊवारी कशी वाटेल बघू सर. नऊवारी तर मला रेडीमेड मी घालणार आहे. ॲक्च्युली ना लग्नाचं मी काही शॉपिंग करणार नाही आहे, कारण ना मी मला एक जण माझी फ्रेंड आहे ती रेंटलमध्ये देणार आहे. कारण एवढे हेवी हेवी आता लास्ट टाइम मी दादाच्या वेळेस आठ हजाराची साडी घेतलेली, मी काहीच यूज नाही, नुसतं एकदाच घातलं ठेवून दिली. त्याच्या आधी पण शुभमची सेम त्याच रेटमध्ये होती ती साखरपुड्याची पिंकवाली.
हो ना,
तर नशीब मला ब्लाऊज वर्क करून देतात म्हणून ठीक आहे. आता ह्याचा पण मी वर्क करून घेणार आहे, पण ह्याचा खूप खूप वेगळ्या लुकमध्ये करणार आहे मी, जो की मी सर्च करून ठेवला आहे. नक्कीच तुम्हाला बघायला मिळेल. साडी आता बघितली आहे, पण ब्लाऊज आणि लुक तुम्हाला नंतर बघायला मिळेल. सो याच्यामध्ये ना पिऊची साडी आहे, ती पण एक दाखवून देते तुम्हाला. आम्ही ह्याला संक्रांतीला तिला घेतलेली. तर संक्रांतीला कशासाठी घेतलेली? हा पहिली संक्रांत आहे ना, म्हणजे साखरपुडा झालेला, सो त्यासाठी पण तिची पॉलिशला दिली होती. आता पॉलिश करून आणली आहे. पॉलिश झाली काही?
तर हा पण सुंदर कलर असं म्हणजे एक आकाशी कलर तिच्याकडे नव्हता ॲक्च्युली. तिच्याकडे ब्ल्यू, ग्रीन असे कलर झालेले आहेत भरपूर. तर हा एक चंद्रकोर पॅटर्नमध्ये मस्त कलर आहे, मस्त कलर आहे हा.
चांगली साडी आहे. हम्म.
तर छान वाटेल घातल्यावरती. तिला हा मी दिलेला फर्स्ट. ब्लॅक साडी नाही देत, मम्मी बोलली नेक्स्ट टाइम आपण ब्लॅक घेऊया तिला, तर म्हणून पहिल्या वर्षी ब्लॅक नाही घेतली. तर ठीक आहे, ही पण ठेवून देऊया. ही मला माहीत नव्हतं ॲक्च्युली ह्याच्यामध्ये आहे म्हणून, म्हणून दाखवून दिली तुम्हाला आहे तर.
अरे प्लीज पिशव्या काढून घेस केला बोललो ना, छमछम छमछम आवाज करू दे, नुसता आवाज कानाला दुखतो ते तुम्हाला चांगला नाही वाटणार.
<laughs> साडी जसं का कामाला असेल.
हा ना.
तर ही मम्मीची रिसेप्शनची साडी आहे आणि ही चॉईस ऑब्विसली मीच केलेली असणार ना, तर मीच केलेली चॉईस आहे.
हो हो.
तर खूप सुंदर साडी, रात्री खूप चमकेल. आता तिचं इफेक्ट दिसत नाही आहे आणि कलर पण आता नाही दिसत आहे त्याचा ना, लाईट्समध्ये एकदम भारी कलर वाटत होता तिथे.
नाही, व्हिडिओपेक्षा ना ओरिजिनल भारी वाटते, चमकते.
आणि सिम्पलमध्येच हां, व्हिडिओपेक्षा ओरिजिनल आणि ना रात्री लाईट्समध्ये खूप भारी लुक येईल असं वाटतंय मला ह्याला. तर याचा तर ब्लाऊज शिवायला जायचं आहे मम्मीसोबत, त्याला लटकन वगैरे डायमंड वर्क करायचं आहे मम्मी बोलते ब्लाऊजला. तर माझं ना एक आयडिया होती का बघू आता सांगते मी तुम्हाला नंतर की कसं लुक करायचं माझ्या बाथरूममध्ये. आणि हा ही मी घेतली आहे मम्मीला माझ्याकडनं लग्नासाठी. तर हिला बघा ना, लटकनच इतके हेवी आहेत ना, खूप सुंदर साडी ही आणि ते नवीनच पॅटर्न आलेला आहे. तर हा मी चॉईस केलेला मम्मीसाठी. आकाशी आणि पिंक कलर आहे, जड पण आहे का साडी खूप. आणि पॉलिश केल्यावर आतमध्ये बघा वर्क बघा,
ही एस कडनं साडी आहे.
वर्क किती छान आहे ना.
मस्त आहे, हीच भारी वाटते परत.
मी पण घालेली साडी आता नाही, तू आता घालून घे. छान वाटते हो आतमध्ये, भारी वाटते ना, पूर्ण वर्क साडी आहे, पूर्ण डायमंड वर्क आहे हो.
हो ना, भारी आहे.
मस्त आहे.
मला पण हाच कलर आवडलेला.
हम्म.
बाबांना दुसरा कलर आवडलेला, हिरवा.
कोणता होता? पप्पाला पिस्ता कलर आवडलेला, पण हा कलर खूप याच्यावरती बॉर्डर कलेक्शन म्हणजे बॉर्डर कॉम्बिनेशन भारी वाटतंय ह्याचं.
हिरवा. पोपटी
तर ठीक आहे, चला पुढे ब्लॉग कंटिन्यू बघा. आता बाबू पण खेळतोय आणि आता मी चाललोय घरी. उठलोय मस्तपैकी सकाळी सकाळी. आता घरी राऊंड मारून येतो आम्ही, जेवण वगैरे बनवून येतो. सो ब्लॉग कंटिन्यू बघा.
हे गाईस, व्लॉग कंटिन्यू करायच्या आधी आज आम्ही बाबूसाठी मागवलेलं हे बेबी वॉकर, जे की लवलॅबचं आहे. सो हे खूप बेस्ट आहे आणि अनफोल्ड करायचं पण इझी प्रोसिजर आहे. ह्याचे ट्वेल्व व्हील्स आहेत, जे की थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये रोटेट होतात आणि याला एकदम सॉफ्ट कुशन दिलेले आहे, जे बेबीला एकदम कम्फर्टेबल फील करवते. सो याला डिटॅचेबल इलेक्ट्रॉनिक टॉय ट्रे आहे, जे की आपल्या बेबीजला खूप एंटरटेन करायला हेल्प करते. सो मला तरी वाटतं माझ्या स्वराजसाठी हे बेबी वॉकर खूप सेफ आणि सिक्युअर आहे आणि हे easy to store, easy to clean आहे. सो एकदम बेस्ट आहे. ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तुम्ही नक्कीच जाऊन तुमच्या बेबीसाठी हे बेबी वॉकर लवलॅबचं ऑर्डर करू शकता.
वाले टमाटर दे दो.
बाबू टमाटर दे. ते बाबू उठला काय, भाज्या काढून बसलाय सकाळी सकाळी. आणि एस के चहा पिताय आता. चहा आणि बिस्किट. किती वेळा सांगितलं चहा बिस्किट नको खात जाऊ सकाळी सकाळी.
सवय लागली.
काय पाहिजे बाबू? तेव्हा तब्येत डाऊन आहे अजून बिचारीची. तर काल साडी पण दाखवली तुम्हाला, आईची साडी मला लय आवडलेली. आणि एसकेची एक साडी अजून एक भारी येणार आहे, अजून एक वन पीस आहे, माझे पण कपडे बाकी आहे. तर आता आम्ही ते नवीन महिन्यामध्ये घेऊया. आम्हाला काही आमच्या ओळखीवर पटापट पटापट भेटून जाईल आपल्याला. आता फेब्रुवारी महिन्यातच घेऊया, जानेवारी महिना जरा बरोबर नव्हता आमच्यासाठी म्हणून मी घेतला नाही मी काय जास्त, पण फेब्रुवारी महिन्यात स्टार्ट होईल तेव्हा घेऊया. आणि लग्नाची डेट तर सोळा तारीख आहे, माहिती तुम्हाला. काय बोलते, कसं वाटतंय? मजा मो
चहा पिल्यावर सांगता.
जम्मा आईला चहा पिल्याला सांगते.
तर गाईज आता चाललो आम्ही घरी. बाबूची आंघोळ झाली, बाबू जस्ट झोपलाय आणि आंघोळ केली मी पण.
आज करूया घरी बाबा आणि दादाला मटण, मला पण. एसकेला त्यांच्या घरी आहे, मग चिकन बिकन होऊन जाईल एसकेला. सो आज बुधवार आहे, खायचा वार आहे, तर बाबांना बोललं मटण घेऊन या. मग एसकेला भात लावून देतो मी आणि मटण करूया. आणि नंतर परत ना बाबूला भेटायला आज आणि एसकेला भेटायला कोण येणार माहिती आहे की तुम्हाला? कोण येणार एसके? कोण येणार आहे? तर बाबूला भेटायला काकी येणार आहे बाबूची.
येस.
तर मग नंतर घरी जाऊया तेव्हा, आणि मग कंटिन्यू करूया. आता तुम्ही मटनची जराशी रेसिपी दाखवते. एसके मटन करते किती फास्ट बनवेल बघा तुम्ही, फक्त बघत बसेल. किती मिनिट लागेल? पंधरा एक मिनिटं लागेल. मस्त जेवण करून घेऊया मटन भात आणि एसके नंतर काय चिकन भात. तुला बरं वाटतं एसके? एसकेला अजून नीट म्हणजे बरं नाही आहे, खोकला चालूच आहे.
मला ऐकायलाच येत नाहीये का, सर्दी एवढी बसली ना, ऐकायलाच येत नाही.
हां
मग कान पूर्ण ब्लॉक आहेत माझे दोन्ही.
आई ग आई बिचारी
चला पोचलो घरामध्ये, बिल्डिंग खाली.
घरामध्ये पोचलो डायरेक्ट.
<laughs>
बिल्डिंगीत घरात गाडी गाडी जाते. घरात कसं पोचलो? बिल्डिंगीत पोचलो ना अजून.
डेंजर. चलो टेरेस कधी दाखवता ते तुमच्या बिल्डिंगचं?
चलो
मला अजून टेरेसच नाही बघितला मी,
आमच्या आमच्या बिल्डिंगवर टॅरेस बघितलं लय भारी वाटतो. अख्खा अख्खा बिल्डिंग आमच्या टॅरेसवर ना कल्याण दिसतो अख्खा.
कधी नेलाच नाही अजूनपर्यंत. हो का? अजून काय एवढं फेकू नका.
काय ना असं काहीच दिसत नाही का.
चलो.
अरे झुमकर हे काय मला समजायचं, मी हिला कोकी समजतो काय आहे? कोकी असे का नाही?
कोकिळ नाहीये, कोकिळ नाहीये.
कोकी आहे. येस कोकी आहे.
मला माहितीये ना कोकिळ अशी चोच नसते, छोटे छोटे असतात.
दाखव कोकी आहे, ही जंगली कोकी आहे.
शंभर टक्के जर कमेंटमध्ये जर कोकिळ नसेल ना तर तुम्हाला मला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवण न्यायला लागेल आता. चला
डायरेक्ट फाईव्ह स्टार का थ्री एक्स मध्ये नेतो ना.
थ्री एक्स नको, फाईव्ह एक्स.
रस्त्यावर वडापाव खा ना तू, फाईव्ह स्टार हॉटेल कशाला? काय गाईस कोकी आहे का नाही?
नाही नाही, कोकिळ नाही आहे तो, कोकिळ नाही आहे.
येस कोकी आहे, कोकी आहे. माझ्याशी नको पंगा, कोकी आहे.
हा चला चला,
बघा कोकी आहे का नाही सांगा.
कोकिळ नाही आहे ती. चला दाखवते तुम्हाला कोकिळ काय असतं पण दाखवते. चला तुम्हाला.
कुठे गेले कोके?
साईडने असा सापेल आणि मग बोलेल कोके कोके, चला उतरा पटकन.
कोके आहे का नाही सांगा बरोबर. कोकेच वाटतं मला तर.
ठीक आहे चला. कोके अशी एवढी मोठी नसते.
आता पूजापाठ केलेला आहे एस केने आणि आता इथे लावलेलं आहे लगेच ते म्हणजे भाजी मटणाची, कांदा रस्सा सर्व टाकलेला आहे. कांदा, पाणी, मसाले, काय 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 टाकलं?
मसन मसन मटन कांदा वाटण टाक, वाटण काढून ठेवलेलं होतं त्या दिवशी जास्तच, तर वाटण टाकलंय, कांदा टाकलाय आणि चिकन मसाला, सॉरी मटन मसाला, आगरी मसाला, हळद आणि धना पावडर.
मटण टाकलं. हम्म.
आणि टाकूया मटन.
आणि मटण धुवून दिलेलं आहे ते म्हणजे नवऱ्याने, नवरा बाने धुवून दिला मटण.
नवऱ्याने
कारण का आमची वाईफ मटणाला हात नाही लावत, चिकन पण नाही लावत, खातात बरोबर, मटण नाही खात.
चिकन धुते मी, मच्छी धुते, चिकन धुते, पण जे
हा मटण नाही खात म्हणून धुवत नाही. कोणाकोणाचा असा आहे प्रॉब्लेम जे चिकन खातात मटण नाही खात आणि मटण खातात तर चिकन नाही खात. आमच्या एसकेचा आहेच प्रॉब्लेम.
का बरं मला मटन ना मी जाऊ द्या तुम्ही
आणि घर बघा किती मस्त आहे, तरी पण हा पूर्ण असं साफसफाई आहे एकदम मस्त. आणि बाबूचे परत तीन चार वस्तू आलेल्या आहे. सो ह्याच्या ॲड येईलच तुम्हाला बघायला थार बाबूची. आणि जरा बाबू आपला ओके, तर ठीक आहे, काय नाही. झाडाला पाणी बिणी टाकलं मस्तपैकी. आणि रात्री मग आलेलो आणि ते बाप्पा आईचा फोटो आणि तुम्हाला दाखवतो माझा बेडरूम. सो आता एक दोन दिवसामध्ये बेडरूमचं काम करता, उद्या परत उद्या मला ऑर्डर आहे. नंतर मग ऑर्डर झाल्यावर ना हे नाही दिसतं ना तुम्हाला, हे आम्हाला चेंज करायचं मेन तुटलं आहे, रिक्स नको, वरून पडलं बिडलं असे काढून ठेवलेलं चालेल, पण असं रिक्स नाही ठेवायचे घरामध्ये. तर माझे कपडे बघ खरं डाग लागला मग अशी मटण धुताना, आता धुलायला टाकायला लागेल. हा लय दिवसांनी कपडा घातला आणि जाम भारी वाटतंय नाही. एसके एसके उद्या परवा ह्याचं काम करून टाकू परवा.
कपाटाचं ना हे काय एवढं मोठं
हां काय
शी काय आहे
काय काय अरे वाव, टेटा आहे.
ई हे बघा ना, हे काळा मसाला टाकते थोडा आज, जरा वेगळी टेस्ट.
ई ऊ ई मला पीनट बटर खायचा होता ब्रेड.
काळा मसाला टाकू हा.
टाक टाक कर का पांढरा मसाला कर, काही कर पण कर.
जेवायला पण बसलोय, काय आवड फास्ट जेवायला बसलो.
भूक लागली आणि मटण लय दिवसांनी खातोय, कारण का यांच्या घरी मटण चालत नाही आणि आमच्या घरी मटणच लागतो आणि एसकेला मटण नाही चालत. लय भारी झालंय का रसामध्ये झालं ना, मजा आली. आणि ते माझा फेवरेट पीस घेतलेला आहे तो म्हणजे
मीठ वगैरे बरोबर आहे का काय?
एकदम परफेक्ट. माणूस कसं एकदा पवायला शिकला ना, कधी पण जाऊन पाण्यात उडी मारली ना तरी तो पाहू शकतो. तसं तू जेवायला एकदा बनवायला शिकले ना तर कधी पण डोळे बंद करून तरी नीट असेल. जाऊ काकीला काय दाखवतोय?
झुंबर बघ काकी तुमचं आमचं झुंबर दाखवतो तुमच्यासारखं आहे ना. काल चाललं जाऊन ब्लाऊज पण शिवाय नाही टाकले. दोन तीन दिवस बाबूच्या दवाखान्याने पळापळ झाली ना, जायलाच नाही भेटलं.
ही सेकंड चेंज आहे ना?
तर गाईज रात्रीची ना आम्ही आलो राऊंड मारायला आणि बाबू, बाबूचे पप्पा, मामा, बाबूची आई, आम्ही सगळे राऊंड मारायला आलो. बाबू थार मध्ये बसलाय. आज फर्स्ट टाइम त्याची थार आम्ही बाहेर काढली राऊंड मारायला. तर बाबू मजा घेतोय मस्तपैकी. <laughs> आणि बॉडीगार्ड बघा. <laughs> स्वराज कुठं चालले तू? अगं बाई तुला बरं नव्हतं बाबू, खुश झाला थार आल्यावर.
बाबू एंट्री केली.
हा शरू
अजून शब्द धक्का मारत नाही लागेल का?
ये बात सही बोला. कुठे चालली तू? कुठे चालली स्वराज?
लग्नाला एंट्री बाबू.
<laughs> तर आता बाबू चालला रोड वरती.
बोल कार घेऊन चालला फोर बाय फोर.
शरू कुठे चालली?
Tata bye.
तर आपल्या न्यू रोड ना आता एंट्री आमच्या बिल्डिंगला अशी मागून झालेली आहे. तर लगेच आता आम्ही बाहेर निघू शकतो.
Bye.
बाबू कुठे चालला? ओ नाही खाली बस, खाली बस.
अरे वा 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 वा, घाबरला रस्त्यावर आला.
वाव ये चला आपल्या गाडी इकडून पण आपलं घर आहे. चला
चला चहा पिऊ चला.
चला चाय पिणे को कुला काय
कुल्हड चाय,
याचं नाव काय म्हण? ए कुठे चालला महाराजा? नाही
कुल्हड चाय तबेला.
तर काही आमच्या बिल्डिंगच्या ना बिल्डिंगच्या बाजूला तबेला चाय चालू आहे. चला दाखवते आज तुम्हाला. मस्त बाजूलाच झालं आणि यांचं तर फेवरेट होता, यांचं कामच झालंय.
इथेच नाही चहा.
आता चहा पितच नाही तरी पण आम्ही पिणार. चल.